शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे काय कापसाचं तुम्हाला चांगलं जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी महत्त्वाच्या बाबी कुठल्या आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की त्या ठिकाणी चांगली व्हरायटी लावली की उत्पादन मिळतं, कोणी म्हणते चांगली खर्च केला की उत्पादन मिळतं, कोणी म्हणते चांगली जमीन असली की, मग याच्यामध्ये कुठकुठल्या महत्त्वाच्या बाबी आहे तर तुम्हाला तुम्ही जर ह्या बाबी तुमच्याकडे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी कपाशी पिकाचं मिळणार आहे. तर कपाशी पिकाचं उत्पादन मिळवण्यासाठी कुठल्या महत्त्वाच्या बाबी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिली बाब आहे ती म्हणजे तुमच्या भागातील नैसर्गिक किंवा भौगोलिक वातावरण. तर तुम्हाला माहिती आहे कपाशी पिकाला त्या ठिकाणी भरपूर सूर्यप्रकाश लागतो, मुबलक प्रमाणात पाणी सुद्धा लागतं. तर तशा प्रकारचं वातावरण तुमच्या भागामध्ये असणं गरजेचं आहे. आणि तसं वातावरण विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल या भागामध्ये चांगल्या प्रकारे आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्पादन मिळत असतं. आता दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जमिनीचा पोत आणि प्रकार. कापसाचं उत्पादन घेण्यासाठी चांगलं हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमची जमीन जर हलकी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कपाशी पिकाची लागवड करायची असेल तर कशा पद्धतीने लावायची, जर हलकी असेल तर तुम्हाला उत्पादन कमी मिळणार आहे, तर जास्त हलक्या जमिनीमध्ये सुद्धा तुम्हाला जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर काय करायचं त्याच्यावर सुद्धा आपण भविष्याच्या काळामध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तुमची जमीन कशी आहे, उताराची आहे, चोपण आहे का चांगली काळीची आहे का मध्यम भारी आहे, तर तुमच्या जमिनीच्या पोतावर सुद्धा त्या ठिकाणी तुमचं कापसाचं उत्पादन त्या ठिकाणी चांगलं किंवा कमी याच्यावर अवलंबून असतं. जर तुमची चांगली काळी पोट्याची व्यवस्थित जर जमीन असेल तर त्यांनी मला चांगलं शंभर टक्के एकरी वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन शेतकरी काढत असतात. दुसरं आहे ते म्हणजे जातीची निवड. आता जातीच्या निवडीमध्ये आता तुमचं जी आता तुम्हाला अगोदर मी जमिनीचा विषय काढला होता, तर जमिनीच्या नुसार तुमच्या जातीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तुमचं कोरडवाहू आहे का ओलिती आहे का तुमचं निमबागायती आहे, जर तुम्हाला एखादं संरक्षण पाणी असेल, संरक्षित पाणी असेल तर त्या हिशोबाने एखादी व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. जर तुमचं हलकं जंगल असेल, पाण्याची सोय नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लवकर ज्या एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये होणाऱ्या त्या तयार होणाऱ्या ज्या जाती आहेत त्या निवडणं तुम्हाला जर गरजेचं आहे. जर तुमची चांगली भारी जमीन असेल तर तुम्हाला लॉंग ड्युरेशनच्या म्हणजे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसामध्ये येणाऱ्या जाती तुम्हाला निवडणं गरजेचं आहे. आणि याच्यावर सुद्धा आपण भविष्याच्या काळामध्ये प्रत्येक व्हरायटीवर किंवा प्रत्येक लवकर येणाऱ्या व्हरायट्या, उशिरा येणाऱ्या व्हरायट्या, मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या व्हरायट्या किंवा कोरडवाहूसाठी व्हरायट्या किंवा जर तुम्हाला संगण लागवड करायची असेल तर संगण लागवडीसाठी कुठल्या व्हरायटी या विषयात सुद्धा आपण भविष्यामध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी जो बी Bondre Agri Tech आहे त्याला तुम्ही फॉलो किंवा सबस्क्राईबर करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, जातीची निवडसुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. तुमची हलकी जमीन असेल तर तुम्हाला कुठल्या अंतरावर लागवड करायची, जर तुम्हाला दोन बाय दोनवर करायची किंवा चार बाय दोनवर करायची किंवा पाच बाय एक दोनवर करायची किंवा चार बाय एकवर करायची किंवा तीन बाय दीडवर करायची का तीन बाय एकवर करायची, अशा पद्धतीने लागवड करायची. त्या लागवडीनुसार सुद्धा व्हरायटी आहे आणि त्या व्हरायटीची तुम्हाला सुद्धा जातीची निवड करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या वाढीसाठी सोळा प्रकारची अन्नद्रव्ये लागतात आणि ती अन्नद्रव्ये आपण खताच्या माध्यमातून देत असतो. तर आपण नत्र स्फुरद पालास म्हणजे दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा वीस वीस झिरो तेरा यासारखे अन्नद्रव्ये न देता त्याच्यासोबत जर आपण मुख्य अन्नद्रव्याबरोबर दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये दिले तर आपल्याला कपाशी पिकाचं चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं. खत व्यवस्थापनावर सुद्धा आपण कपाशी पिकामध्ये भर देणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा भविष्याच्या काळामध्ये आपले व्हिडिओ राहणार आहेत. त्याच्यात दुसरामध्ये कीड आणि रोग नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, कीड आणि रोग नियंत्रण करणं खूप सुद्धा गरजेचं. जर तुमची कपाशी खूप चांगली आहे आणि जर त्याच्यावर एकदम रोग किंवा किडींचा अटॅक जर आला तर त्या ठिकाणी तुमची जी काही प्रत आहे ती खालावते किंवा उत्पन्नामध्ये घट येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही वेळेवर टायमिंगवर फवारणी घेणं गरजेचं आहे. जास्ती महागडी फवारणी घेऊनही फाय फायदा नाही किंवा कमी घेऊनही फायदा नाही. मीडियम पहिली कुठली गेली पाहिजे, दुसरी कुठली गेली पाहिजे, अशा ज्या काही सहा सात फवारणी आहे त्याचं शेड्यूल आपण आपल्या चॅनलवरती देत असतो किंवा आपल्या पेजवरती देत असतो. त्यासाठी तुम्ही Bondre Agri Tech सोबत तुम्ही जोडून राहणं गरजेचं आहे. तुम्हाला कीड आणि रोग नियंत्रण करणं सुद्धा कपाशी पिकाचं गरजेचं असतं. त्याच्यानंतर लागवडीचे अंतर. आता सर्वात महत्त्वाचा घटक कापूस उत्पन्नामध्ये लागवडीचं अंतर हाच आहे. या जे जे पॉईंट आहे याच्यामध्ये थोडेफार आहे, पण लागवडीचं अंतर सुद्धा हा महत्त्वाचा घटक आहे. कारण तुमची जमीन कुठली आहे, तुमचं साधन कुठले, ओलिती आहे का कोरडवाहू आहे. जर तुमची कोरडवाहू जमीन असेल आणि परत त्यातल्या त्यात हलकी असेल तर तुम्हाला कपाशी लावायची असेल तर त्या ठिकाणी जे काय अंतर आहे ते सुद्धा व्यवस्थित. जर तुम्ही आता पूर्वीचे लोक होते, नॉन बीटी व्हरायटी होत्या, तेव्हा लोक चार बाय चारवर लागवड करायची, एका ठिकाणी दोन दाणे टाकायची, त्यांच्यामुळे झाडाची संख्या घटायची. झाडाची संख्या घटल्यामुळे त्या ठिकाणी बोंड्या कमी लागतात. बोंड्या कमी लागल्यानंतर तुम्हाला उत्पादन मिळतं. जर तुमचं कोरडवाहू खूप हलकं जंगल असेल, कोरडवाहू तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला लवकर येणाऱ्या व्हरायट्या निवडायच्या आहे आणि त्यासोबत अंतर तुम्हाला कमी ठेवायचं. मग तुम्ही तीन बाय एकवर सुद्धा कपाशी पिकाची लागवड करू शकता. तुम्हाला तुम्ही तीन बाय एकवर लागवड केली तर तुमचे जे काही झाडाची संख्या आहे ती दहा हजारच्या वर जाते. तर दहा हजार झाडाची संख्या झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले पंधरा पंधरा वीस वीस बोंडपत तरी लागले एका एका कपाशीला तरी सुद्धा तुम्हाला दहा क्विंटलचं जे काय ॲव्हरेज येते. आता बऱ्याच शेतकरी मित्रांचं.